काटोल नगरपालिकेचे शाखा अभियंता गोरखडे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त विशेष सन्मान. संदीप माहूरकर यांचा विशेष रिपोर्ट. काटोल. काटोल नगरपालिकेचे शाखा अभियंता श्री नितीनजी गोरखडे 31 जानेवारी 2025 रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या प्रदीर्घ आणि यशस्वी सेवा काळात त्यांनी काटोल शहराच्या विकासासाठी मोलाची कामगिरी बजावली आहे. एक समर्पित अभियंता म्हणून त्यांनी शहरात विविध विकास योजनांच्या अंमलबजावणीत सक्रिय योगदान दिले. त्यांच्या तांत्रिक ज्ञानाचा आणि अनुभवाचा उपयोग करून काटोल शहराला एक सुंदर आणि आधुनिक रूप देण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. नगरपालिकेच्या प्रशासनाने त्यांच्या कार्याची दखल घेऊन विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात श्री गोरखडे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. काटोल शहरातील विकास योजनांच्या यशस्वीतेमध्ये त्यांचा मोलाचा वाटा असल्यामुळे त्यांचा हा सन्मान उचित होता. या कार्यक्रमाला काटोल विधानसभा क्षेत्राचे आमदार चरणसिंग ठाकूर, माजी नगराध्यक्ष राहुलभाऊ देशमुख, नगर परिषद मुख्याधिकारी बोरीकर तसेच अनेक पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमात श्री गोरखडे यांच्या योगदानाला आदराने गौरवण्यात आले आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.